थंडी वाजायला लागली होती म्हणून म्हणलं मस्तपैकी आल्याचा चहा करावा आणि तेही सांडलं. हे पुसायसाठी मी माझं रेग्युलरचं किचन टॉवेल घेतलं, पण ते इतकं खराब झालं होतं आणि खूप खराब स्मेल येत होता त्याचा आणि हे हायजेनिक पण नाहीये, म्हणून आजारांपासून वाचवण्यासाठी मी याला टाकून दिलं आणि अमेझॉन वरून बिकोचे रियुजेबल किचन टॉवेल्स ऑर्डर केले. यामध्ये ट्वेंटी शीट्स येतात आणि एक शीट हंड्रेड टाइम्स यूज करू शकतो आपण. हे एकदम सॉफ्ट आहेत आणि हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल बांबू पासून बनवलेले आहे. एकदाच वाईप केल्यावर चकाचक क्लीन होऊन जात आहे सगळं आणि हे रियुजेबल आहे, त्याच्यामुळे तुम्ही धुवून पुन्हा यूज करू शकता. हे कसलेही डाग असले तरी ते इझिली क्लीन होऊन जातं सगळं. याला किती वेळाही यूज केलं, धुतलं तरी हे नॉर्मल पेपर टॉवेल सारखे अजिबात फाटत नाही. इझिली हँड वॉश किंवा मशीन वॉश करून आपण याला रियूज करू शकतो आणि हे वाळल्यानंतर पण ना अजिबात याचा स्मेल येत नाही. ही एकच शीट सगळ्या सर्फेसेस वरती यूज करू शकतो, जसं की किचन कबर्ड्स असतील, फ्रीज असेल, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर किंवा चेअर आणि आपले रेग्युलरचे स्टोरेज डबे सुद्धा. त्याच्यामुळे मी तर आता स्विच केलंय हे बिकोचे रियुजेबल किचन टॉवेल्स वरती आणि तुम्ही टॅग प्रोडक्ट बघून परचेस करू शकता. बाय.